इथे मी एका परातीत 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यात आपल्याला 4 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो वापरला तरी चालेल किंवा मग आपल्याकडे जर मेजरिंग स्पून असतील तर त्यातला 4 टेबल स्पून एवढा आपल्याला रवा टाकायचा आहे. 1 टेबल स्पून यात मी टाकले तीळ. तीळ ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल. 2 टेबल स्पून भरून कसुरी मेथी टाकली आहे. कसुरी मेथी हातावर अशी चोळून टाकायची. त्यानंतर अर्धा टेबल स्पून ओवा याच्यात टाकून घेतल्यात. ओवासुद्धा हातावरती चोळून टाकायच्या. आता याच्यात चवीपुरता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच अगदी पाव चमचा जिरं टाकलं, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, यासोबत तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा इथे वापरू शकता, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी इथे चाट मसाला टाकून घेतला आहे. चाट मसाल्याऐवजी मिरे पावडर आपल्याकडे असेल तर तीसुद्धा आपण वापरू शकतो. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे सगळे जिन्नस एकजीव झालेत. आता याच्यात आपल्याला 4 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात, पण तुपाने ही शंकरपाळी खूप जास्त खुसखुशीत होते. सुरुवातीला मी इथे 3 चमचे तूप टाकून घेतलं. आता हे मी आधी एकजीव करणार आहे आणि त्यानंतर आपण पाहू की अजून जर आपल्याला तुपाची आवश्यकता वाटली तर अजून 1 चमचा आपण तूप ॲड करायचं आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं. तूप या पिठाला छान चोळून घ्यायचं आणि हाताने अशी मूठ बनवून बघायची. इथे मूठ बनत नाहीये, हे पीठ थोडंसं कोरडं वाटतंय, त्यामुळे मी अजून याच्यात थोडंसं तूप ॲड करते. तर इथे मी अजून 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलंय, म्हणजे आपण एकूण 4 टेबलस्पून तूप इथे वापरलंय. आता तूप टाकल्यानंतर पुन्हा हे छान एकजीव केलं, हे चोळून घ्यायचं आणि चोळत असतानाच मूठ बनवून बघायची. तर मी इथे तुम्हाला दाखवते, अगदी व्यवस्थित याची मूठ तयार होते आणि तुम्ही मिश्रणसुद्धा छान ओलसर झालंय असं बघू शकत असाल. हे पहा, अशा पद्धतीने ह्या पिठाचा गोळा तयार व्हायला पाहिजे, एवढं आपल्याला याच्यात तूप टाकायचं आहे. आता हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे, तर त्यासाठी थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि घट्ट असं भिजवायचं. खूप जास्त सैल भिजवायचं नाही, थोडंसं घट्टच भिजवायचं. तर हे पहा, इथे हे पीठ छान भिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण मिनिटभर फक्त मळून घेऊ. तुम्ही हवं तर हे 10 मिनिटं छान झाकून ठेवू शकतात. सेट झाल्यानंतर शंकरपाळी बनवली तरी चालेल. मी लगेच शंकरपाळी बनवायला घेते. यातला एक गोळा घेतला आणि आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळी छान कुरकुरीत असतात, तर त्यामुळे आपल्याला ही जी पोळी आहे ही थोडीशी पातळ लाटायची किंवा मग आपली नेहमीची जी चपाती असते तशी ही पोळी लाटली तरी चालेल. पण जर तुम्हाला अशी खुसखुशीत शंकरपाळी हवी असतील तर ही पोळी थोडीशी जाड ठेवा. जसे आपले गोड शंकरपाळींना आपण जाड पोळी बनवतो त्या पद्धतीने बनवली तरी चालेल. पण मी इथे छान कुरकुरीत शंकरपाळी बनवते, त्यासाठी अगदी पातळ अशी ही पोळी लाटून घेतली. तर हे पहा, आपली नेहमीची चपाती असते तेवढी ही पोळी लाटून झालेली आहे. आता हिला आपण कट करून घेऊ. तर हे शंकरपाळे आपल्याला हवे त्या आकारात आपण कट करू शकतो. तुम्ही लांबोळकी बनवू शकतात किंवा मग चौकोनी बनवू शकता किंवा आपल्या ज्या कापण्या असतात त्या पद्धतीने तुम्ही थोडेसे डायमंड शेपमध्ये सुद्धा हे बनवू शकतात. मी आपल्या ज्या कापण्या असतात त्या पद्धतीने हे शंकरपाळे कट करून घेते.
तर इथे आता शंकरपाळी कट करून झालेली आहेत, ही तळायला घेऊ. शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला खूप जास्त शंकरपाळी एकत्र टाकायची नाहीत, तेलात जेवढी मावतील तेवढी शंकरपाळी इथे टाकायची आहे. तर मी सुरुवातीला जे तेल घेतलंय त्यात एक झारा भरेल एवढी शंकरपाळी टाकून घेतली. आता ही शंकरपाळी आपल्याला मध्यम गॅसवरती सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर मी इथे अशा पद्धतीने छोटीशी कढई वापरली आहे, त्यामुळे तेल कमी लागतं आणि हे जे आपले शंकरपाळी आहेत किंवा कुठलाही तळणीचा पदार्थ आहे तो तेल कमी पितो, त्यामुळे मी इथे छान लोखंडी कढईमध्ये ही शंकरपाळी तळून घेते. तर हे पहा, शंकरपाळी तळत असताना अशा पद्धतीने त्यात येणारे बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपले शंकरपाळे तळून झालेत. आता हे शंकरपाळे इथे तळले गेलेत, हे बाजूला काढून घेऊ. आता हे काढत असताना सुद्धा आपल्याला एखाद्या जाळीवरती काढून घ्यायचे आहेत आणि ही जाळी एखाद्या भांड्यावर ठेवायची, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा तेल असेल ते त्या भांड्यात निथळून येईल. तर अशा पद्धतीने हे शंकरपाळे तळून झालेले आहेत आणि ह्याच प्रकारे मी उरलेले सगळे शंकरपाळे तळून घेते. तर हे पहा, इथे हे आपले छान मसालेदार तिखट शंकरपाळे तयार झालेत. अतिशय कुरकुरीत असे होतात. मी तुम्हाला एक शंकरपाळी इथे तोडून दाखवते. हे पहा, अगदी कुरकुरीत असे शंकरपाळे इथे तयार झालेत. इथे मी घेतलंय 2 कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा किंवा मग संपूर्ण मैद्यात सुद्धा हा पदार्थ बनवू शकतात. त्यात अर्धा चमचा ओवा टाकायचा, पाव चमचा टाकायचे मिरी पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी. आता चवीपुरता मीठ टाकलं, 1 चमचा मी इथे तूप टाकून घेतलंय. हे जे नॉर्मल आपलं गोठलेलं तूप असतं ते तूप मी इथे वापरलंय. जर तुम्ही वितळलेलं तूप वापरत असाल तर 3 चमचे तरी इथे वितळलेलं तूप टाकून घ्या. तूप टाकल्यानंतर हे तूप चांगलं ह्या पिठामध्ये एकजीव करायचं. संपूर्ण पिठाला तूप अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे असं हे चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यानंतर याची मूठ बनवून बघायची. मूठ बनत असेल म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालं असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात सैल गोळा मळायचा नाही. आपण पुरींसाठी जसा घट्ट गोळा मळतो अगदी तसाच आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली ही जी कणिक आहे ही इथे छान मळून झालेली आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल की मी ही कितपत घट्ट अशी मळलेली आहे, अजिबात सैल ठेवलेली नाहीये. तर आता कणिक मळून झाली आहे, यावरती एखादं झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपल्याला हे असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपली हे जे कणिक आहे ही व्यवस्थित सेट झाली आहे. आता पुन्हा याला 2 मिनिटं मळून घेऊ. आता ह्यावेळी हे कणिक मळताना तुम्ही हवं तर इथे तेलाचा हातसुद्धा लावू शकतात.
तर हे पहा, मी ही कणिक पुन्हा 2 मिनिटं मळून घेतली. आता यातला एक छोटा गोळा घ्यायचा. हा पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पीठ लावायचं नाही, थोडंसंच पीठ लावायचं आणि थोडं थोडं पीठ लावून आपल्याला याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली चपाती असते, चपातीपेक्षा सुद्धा पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतली. आता ह्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि हे तेल ह्या पोळीला व्यवस्थित पसरून घेतलं. हे तेल थोडंसं जास्त क्वांटिटीत वापरा, म्हणजे आपले हे जो पदार्थ आहे तो अतिशय छान कुरकुरीत होतो. आता त्यावरती पुन्हा कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं. आता इथे मी थोडासा चाट मसाला टाकून घेते. त्यासोबतच इथे मी टाकणार आहे लाल तिखट. आता चाट मसाला आणि लाल तिखटासोबतच तुम्ही धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला यांसारखे तुमच्या आवडीचे मसाले इथे वापरू शकतात. हा मसाला टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, हा रोल बनवून घेतल्यानंतर हा जो रोल आहे हा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने हा रोल कट करून घेतला. आता यातला एक गोळा घेतला आणि बघा, बोटांच्या साहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा थोडासा पसरून घ्यायचा, म्हणजे ही जी डिझाईन आहे ती बरोबर मधोमध आली पाहिजे. आणि आता अगदी हलक्या हाताने लाटून आपल्याला याची पुरी बनवून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते तेवढी जाड फक्त आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी या सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेते. खूप सुंदर दिसतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी छान लेअर लेअर तयार झालेले दिसतात. आता पुरी लाटून झाली, या तळून घेऊ. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल हलकं गरम झालं की यात या पुऱ्या सोडायच्या. तेल अगदी कडकडीत गरम करू नका, मध्यम गरम तेल ठेवा. त्यात पुऱ्या सोडल्या. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी गॅसवरती पण तळू नका किंवा मध्यम गॅसवरती सुद्धा तळू नका. मध्यम ते कमीच्या मधला जो गॅस असतो त्यावरती आपल्याला या पुऱ्या तळायच्या आणि अशा पद्धतीने सोनेरी रंग येईल इथपर्यंत तळून घ्यायच्या. म्हणजे या पुऱ्या अतिशय छान खुसखुशीत कुरकुरीत अशा होतात. आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या बाजूला काढून घेऊ. ह्या पुऱ्या काढताना सुद्धा अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये किंवा मग जाळीमध्ये काढा. आता ह्याच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेते. लक्षात असू द्या, पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरती ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत अशा या पुऱ्या तयार होतात आणि अगदी महिनाभर तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकतात. फक्त थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून ठेवा. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलंय 2 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी रवा. त्यानंतर 5 ते 6 चमचे याच्यात आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर साधारण पाव वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त तूप टाकायचं. आता हे जे तूप आहे किंवा आपण टाकलेलं मोहन आहे हे बरोबर पडलंय की नाही हे कसं समजायचं, तर त्यासाठी तूप टाकल्यानंतर हे तूप आधी पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने हे तूप पिठाला व्यवस्थित लावून झालं की त्यानंतर हलक्या हाताने याची मूठ किंवा लाडू बनवून बघायचा.
असं जर लाडू तयार होत असेल तर समजायचं आपलं जे मोहन आहे किंवा तूप आहे ते अगदी परफेक्ट पडलंय. किंवा जर असा लाडू तयार होत नसेल तर मग थोडं तूप अजून ॲड करू शकतात, तुपाऐवजी तेलही वापरू शकतात. आता याच्यात पाव चमचा जिरं टाकलं आणि त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकल्या. ओवा हातावरती चोळून टाकायचा. त्यासोबतच अर्धा चमचा मी इथे कसुरी मेथी टाकून घेतली आहे. कसुरी मेथीसुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल. अगदी थोडासा मी इथे चाट मसाला टाकून घेतला आहे, साधारण पाव चमचा एवढा. 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट टाकलंय आणि पाव चमचा हळद टाकली आहे. आता चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यात आपण जे काही मसाले ॲड केले ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात किंवा एखादा पदार्थ नसेल म्हणजे जसं की ओवा किंवा मग जिरं यापैकी जर तुम्हाला काही स्किप करायचं असेल तर तुम्ही ते स्किप करू शकतात. आणि जर तुम्हाला काही वाढवायचं असेल जसं की तीळ, ऑरेगॅनो असे काही पदार्थ याच्यात ॲड करायचे असतील तर ते तुम्ही ॲड करू शकतात. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याची अगदी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. अजिबात सैल कणिक मळायची नाही. हे पहा, मी इथे तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने अगदी घट्ट अशी कणिक मळायची, जसे आपण शंकरपाळ्यांसाठी मळतो. आता आपली इथे कणिक मळून झाली आहे. त्यानंतर इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याला तेल किंवा तूप लावूनच लाटून घ्यायचं. पिठाचा वापर शक्यतोवर करायचा नाही, कारण आपण हे कणिक ऑलरेडी कडक अशी भिजली आहे, म्हणजे खूप घट्ट आहे, त्यामुळे पीठ लावण्याची आवश्यकता पडणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने हा जो गोळा आहे हा मी अगदी बारीक म्हणजे अगदी पातळ असा लाटून घेते. शक्य असेल तेवढा पातळ लाटायचा. तर हे पहा, मी इथे ही पोळी लाटून घेतली आहे. आपली चपाती असते त्यापेक्षा पातळ अशी ही पोळी लाटायची आणि हा गोळा घट्ट असल्यामुळे सहज आपल्याला पातळ पोळी लाटता येते. आता याचे जे काठ आहेत ते थोडेसे क्रॅक झालेत किंवा मग एकसारखा आकार यावा यासाठी इथे मी एका ताटलीच्या साहाय्याने हे कट करून घेते. हे पहा, आता अगदी गोल आपल्याला ही पोळी मिळते आणि त्याच पद्धतीने अशी एखादी ताटली किंवा एखाद्या जाळीचं माप ठेवलं तर मग आपले हे जे सगळे शंकरपाळे आहेत किंवा करली हे एका आकारात तयार होतात. तर आता ही शंकरपाळे मी इथे कट करून घेते. त्यासाठी एखादी सुरी किंवा मग अशी जी चक्री असते जी आपण करंजी कट करायला वापरतो त्याचा वापर आपण इथे करू शकतो. मधोमध असे दोन भाग करायचे आणि त्याच पद्धतीने ह्या एका पोळीचे साधारण 24 भाग होतील एवढे आपल्याला कट करून घ्यायचे. हे कट तुम्ही जेवढे जास्त द्याल तेवढे आपले जे करली आहेत ते छोटे तयार होतील आणि तुम्हाला जर ते मोठे हवे असतील तर हे थोडेसे मोठे ठेवले तरी चालेल. इथे मी एका पोळीचे 24 भाग बनवून घेतले. आता त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एक एक हा भाग असा गोल गोल वळत जायचा. ह्याचा फक्त आपल्याला रोल तयार करायचा आहे, बाकी काही नाही. बाकी आकार अगदी आपोआप तयार होतो. हे पहा किती सुंदर हा आकार तयार झाला आहे, अगदी शंख असतो ना तसा. ह्याच पद्धतीने मी ही जी सगळी पोळी आहे त्याचे हे करली किंवा शंकरपाळे तयार करून घेते.
तर आता मी इथे हे सगळे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे आपण तळून घेऊ. हे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल थोडंसं मध्यम गरम करायचं. त्यामध्ये तेलात मावतील एवढे हे जे करली किंवा शंकरपाळे बनवलेत हे टाकायचे, पण खूप जास्तही टाकायचे नाही. हे अगदी व्यवस्थित तळले जायला पाहिजे, कारण आपण त्याचा रोल बनवला आहे आणि हे जर आपण कमी तेलात तळले किंवा मग खूप जास्त क्वांटिटीमध्ये एकदम तळले तर ते आतून कच्चे राहू शकतात. तर त्यासाठी मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे जे शंकरपाळे आहेत हे तळून घ्यायचे आणि हे तळत असताना अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही आणि हे असे सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय, तळत असतानाच तुमच्या लक्षात येईल की हे आता क्रिस्पी झालेत आणि असं लक्षात आलं की लगेच आपण हे बाजूला काढून घ्यायचे. आता हे बाजूला काढताना पण असं एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे मग हे व्यवस्थित छान क्रिस्पी असे राहतात. हे पहा, आता हे जे शंकरपाळे आहेत हे थंड झालेत आणि मी हे तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी छान खुसखुशीत असे हे शंकरपाळे तयार होतात. हे पहा, अगदी अलगद हाताने तोडले तरी हे छान तुटतायत आणि लहान मुलांना याचा आकार बघूनच हे खावेसे वाटतात. आपण याच्यात मैदा वापरलेला नाहीये, त्यामुळे हे पौष्टिक सुद्धा आहेत. आकार छान असल्यामुळे लहान मुलं आवडीने खातील आणि मोठ्यांना सुद्धा हे चहासोबत म्हणा किंवा मग छोट्या भुकेसाठी म्हणा, तुम्ही कधीही हे खाऊ शकतात. तर मग अशा पद्धतीने आपले हे लहान मुलांसाठी स्पेशल असे करली तयार झालेत.
इथे मी 2 वाटी मैदा घेतलाय आणि त्याच्यात पाव वाटी आपल्याला टाकायचंय रवा. एक मोठा चमचा भरून आपल्याला इथे जिरं टाकायचंय आणि चवीपुरता मीठ. पाव वाटी मी याच्यात तूप टाकून घेतलंय. हे तूप सुद्धा 4 टेबलस्पून एवढं आहे. तूप आपल्याला नॉर्मल जे टेम्परेचर असतं त्याचं घ्यायचंय, अगदी फ्रीजमधलं थंडगार तूप घेऊ नका. आता हे तूप या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तूप या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की ह्याप्रमाणे मैद्याची मूठ बनवून बघायची. अशी मूठ बनली पाहिजे, म्हणजे हे मोहन अगदी व्यवस्थित पडलेलं असतं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. अगदी घट्ट गोळा बनवायचा. आपण नॉर्मल शंकरपाळ्यांना कसं घट्ट गोळा बनवतो तसाच. आता हा डो आपला इथे तयार आहे. हा मी एक 10 मिनिटं फक्त झाकून ठेवते. तर हा डो झाकण्यासाठी असं एखादं स्वच्छ कापड घ्यायचं, ते ओलं करायचं आणि ते ह्या गोळ्यावरती टाकून ठेवायचं. 10 मिनिटं झालेले आहेत. हा गोळा मी परत एकदा मळून घेते. तर साधारण एक 3-4 मिनिटं हा गोळा पुन्हा एकदा मळायचा आणि मळताना हाताला थोडंसं तूप लावू शकतो आपण. आता ह्या गोळ्याचे मी 2 भाग करून घेतले. यानंतर पोळपाटावर ह्याप्रमाणे मी मैदा थोडासा टाकून घेतलेला आहे आणि आपण जो गोळा मळून घेतलाय त्याचा ह्याप्रमाणे गोळा मी इथे पोळपाटावर लाटून घेते. आता इथे पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर थोडंसं तूप घ्यायचं आणि ह्या पोळीवरती ह्या पद्धतीने पसरून घ्यायचं. संपूर्ण पोळीला हे तूप लागलं पाहिजे. आणि आता वरती थोडासा मैदा भुरभुरायचा.
मैद्याऐवजी तुम्ही इथे ह्या सगळ्या प्रोसेससाठी गव्हाचं पीठ पण वापरू शकतात. मैदा पसरवल्यानंतर ह्या पद्धतीने मी वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने असे 2 फोल्ड ह्या पोळीला करून घेतलेत. पुन्हा वरून थोडासा मैदा टाकून घेते आणि ही पोळी पुन्हा लाटून घेते. आता ह्यावेळी लाटताना ही फक्त वरती आणि खालच्या बाजूने अशी लाटायची. पुन्हा मी याला थोडंसं तूप लावून घेते. अशा पद्धतीने तूप लावून झालंय, वरती थोडासा मैदा टाकायचा आणि आता डाव्या बाजूने आणि उजव्या बाजूने असा हा फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय या पोळीचा आता हे फोल्ड छान तयार झालेला आहे. आता पुन्हा याला मैदा टाकून परत ती प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. तर परत मी ही अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता याला परत तूप लावून घेते. ही प्रोसेस तुम्ही स्किप केली तरी चालेल, पहिली जी प्रोसेस झाली तिथपर्यंत केलं तरीही चालेल, पण अजून जर आपल्याला लेयर्स पाहिजे असतील शंकरपाळ्यांना तर ही प्रोसेस पण करावी लागेल. आणि आता ही पोळी अशीच आपल्याला सरळ लाटून घ्यायची, म्हणजे पट्टीसारखी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आणि जाडच ठेवायची. तुम्ही बघू शकतायत मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता सुरीच्या साहाय्याने मी याचे लांब असे काप करून घेणार आहे. आता हे आपले शंकरपाळे तयार झालेत, हे आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी कढईमध्ये मी इथे तेल गरम करत ठेवलंय. तेल मध्यम गरम करायचं, खूप कडकडीत गरम करायचं नाही. आणि आता हे जे आपण शंकरपाळे कापून घेतलेले आहे ते मी या तेलात सोडून घेते. आता मध्यम गॅसवरतीच हे शंकरपाळे छान तळून घ्यायचे, छान खरपूस तळायचे, कारण हे शंकरपाळे थोडेसे जाड आहेत त्यामुळे मध्यम गॅसवरतीच तळायचे. आणि साधारण एक 5 ते 7 मिनिटं मी हे शंकरपाळे छान तळून घेतले. तुम्ही बघू शकतायत किती सुंदर रंग याला आलेला आहे आणि अशा पद्धतीने हे आपले जिरा शंकरपाळी इथे तयार झालेत.
इथे एका ताटामध्ये 1 वाटी रवा घेतलाय, त्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय, अगदी किंचितसा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता अगदी पाव चमचा आपण इथे हळद टाकून घेतलेली आहे, पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. त्यानंतर याच्यात 2 ते 3 चमचे तेल गरम करून टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल सुद्धा याच्यात एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, हे सगळं छान मिक्स झालं की मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकायचं कारण आपल्याला याचा छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. रवा पाणी शोषतो, त्यामुळे तुम्ही हे मळत असताना तुम्हाला हे सारखं पाणी वापरावं लागेल. आता कणिक मळून झालेली आहे. ही 10 मिनिटं आपण झाकून ठेवली होती. 10 मिनिटांनंतर ही कणिक पुन्हा अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. आता याचे गोळे तयार करून घ्यायचे.
त्यानंतर आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर खूप बारीक किंवा खूप जाड अशी न लाटता एक मध्यम आकाराची अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने ह्या पोळीचे जे आजूबाजूचे काठ असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि थोडीशी मोठ्या आकारात आपल्याला ही पोळी लांबुळकी अशी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे त्रिकोणी आकारामध्ये याचे आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते समोशांसारखे दिसतील. तर हे पहा, मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. अशा पद्धतीने हे सगळे मी त्रिकोणी काप इथे तयार करून घेतले. आता हे आपण तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यात हे समोसे टाकायचे आणि गॅसची फ्लेम ही मध्यम करायची. तर मध्यम गॅसवरती आपल्याला आलटून पालटून हे समोसे छान तळून घ्यायचे. समोसे छान तळून झालेले आहेत, हे मी आता बाजूला काढून घेते. एका भांड्यात हे समोसे घ्यायचे आणि गरम असतानाच त्याच्यावरती चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी सुद्धा हे समोसे खूप छान कुरकुरीत लागतात आणि टेस्टी लागतात. आता वरून एखादं ताट झाकून मी हे समोसे छान एकजीव करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की ते कुरकुरीत हे समोसे तयार झाले.